सर्वप्रथम माझ्या भीमसैनिकांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. बाबासाहेबांचा आवडता कुत्रा म्हणजे टॉबी होता. बाबासाहेब टॉबीवर मुलाप्रमाणे प्रेम करत होते. ऑफिसला किंवा घरी आल्यावर जर टॉबी दिसला नाही तर बाबासाहेब बेचैन होत होते, कारण टॉबी हा बाबासाहेबांचा अत्यंत विश्वासू असा शरीररक्षक व सहचारी होता. अहोरात्र टॉबी बाबासाहेबांच्या सहवासात असायचा. ऑफिसमधून बाबा घरी निघाले तर टॉबी वाटाड्याप्रमाणे त्यांच्यापुढे असायचाच. 1930 साली बाबासाहेबांना वराळे काका एक हरणाचे पांडस धारवाडवरून नेऊन दिले होते. बाबासाहेबांना ते फार आवडले होते. बाबासाहेबांच्या वडिलांच्या वेळेपासून त्यांच्या घरी एक पितळेचा पिंजरा होता. त्यात ते पोपट पाळत होते. लहान मुले आपल्या वडिलांबरोबर त्यांच्या अंगखांद्याशी कशी खेळतात त्याप्रमाणे टॉबी व हरणाचे पांडस बाबासाहेबांच्या बरोबर खेळत असत. बाबासाहेब म्हणजे फार मोठा विसावा असे त्यांना वाटत असे. इतका लळा बाबासाहेबांनी या दोन प्राण्यांना लावला होता. संध्याकाळच्या वेळेला दामोदर हालच्या पुढील मोकळ्या हिरवळीवर बाबासाहेब बसत असत आणि त्यांच्या अवतीभोवती टॉबी व पांडस फिरत असलेली दिसे. बाबासाहेबांचे हातपाय चाटणे, त्यांच्या अंगावर पाय देणे, त्यांच्या तोंडाला देखील स्पर्श करणे वगैरे चाळे त्या प्राण्यांचे सतत चाललेले असत. बाबासाहेबांच्या अंगात त्यावेळी शर्ट असे आणि स्वच्छ पांढऱ्या धोतराची लुंगी नेसलेली असे आणि हे दोन निर्विकार जीव एकासारखे बाबासाहेबांच्या शेजारी घुटमळत असत. बाबासाहेब अंतकरणाने अतिशय प्रेमळ होते. प्राणीमात्राशी एक अजोड नाते त्यांनी जोडलेले होते. कुटुंबातल्या माणसाप्रमाणेच ते त्यांची काळजी वाहत असत. पावाचे तुकडे, चणे वगैरे त्यांना ते भरवत असत. टॉबी हा बाबासाहेबांचा जणू एक प्रामाणिक सेवक होता. दामोदर हालच्या बाबासाहेबांच्या ऑफिसमध्येच त्यांचा मुक्काम असायचा. बाबासाहेबांच्या पायाशी आणि त्यांच्या अंथरुणावर टॉबी रात्रभर बसून असायचा. एखाद्या वॉचमॅनासारखा तो बाबासाहेबांची राखण करायचा. आजूबाजूला कुठे पालापाचोळ्याचा जरी आवाज झाला तरी टॉबी तिकडे धाव घेत असे. अस्पृश्य व अस्पृश्य यांच्यात मारामारीचे प्रसंग निर्माण होऊन वातावरण जरी तंग झाले तरीही बाबासाहेब हिरवळीवर मोकळ्या जागी झोपत असत. त्यांना तेवढा स्वतःबद्दल आत्मविश्वास होता, तेवढे धैर्यही त्यांच्यात होता. टॉबीलाही प्रसंगातील गांभीर्य जणू कळत असावे आणि म्हणूनच तो विशेष सावध असायचा. टॉबीचा आवाज ऐकून देखील एखाद्या वेळी उठून आजूबाजूला पाहत असे. अशा प्रकारे स्वतःच्या जीवात जीव असेपर्यंत टॉमीने माणसाला लाजवीत इतक्या इमानतीने बाबासाहेबांची सेवा केली.
पुढे वेगवेगळ्या वेळी टॉबी आणि पाडर स्वतःच्या प्राणाला मुकले. त्यावेळी स्वतःच्या बालकासाठी पिता जेवढे दुःख करो तेवढेच दुःख बाबासाहेबांना झाले. अक्षरशः बाबासाहेब त्यावेळी ढसाढसा रडत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.